लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणीस नोव्हेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो मालिका आता खूप छानच वळणावरती आली. म्हणजे मालिकेमध्ये खूप सारा आता सस्पेन्सचा उलगडा होताना दिसणार आहे आणि एका नवीन कॅरेक्टरची एंट्री होत चांदेकरांचा खूप मोठा आता भूतकाळाचा रहस्यभेद होणार आहे. सुकन्या नावाच्या एका मुलीची एंट्री झाली, जिने स्वतःच्या जीवावरती खेळत स्वतःला हार्टचा त्रास असताना कलाचा जीव वाचवलाय. ही कोण आहे सुकन्या? किंवा या सगळ्यामध्ये आता कलाचा जीव वाचवून त्याच्यानंतर कलाला सगळं अद्वैतपर्यंत कसं पोहोचवायला मदत करणार, सगळं पाहूया. आता अद्वैत फोन करतोय, मिसेस खरे कुठे आहेत तुम्ही, या लवकर. त्यावरती जे काही आता संगीता सांगते ते ऐकून अद्वैत हादरलाय. अद्वैत आता विचार करतोय, काय कुठे गेली खरे? यावरती संगीता म्हणते, जावई बापू काहीच कळत नाहीये, आम्ही आबाजीरावांशी जरा खोटंच बोललो जेणेकरून त्यांना त्रास नको. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी कुठे आहे तिला पाहतो. असं म्हटल्यावरती अद्वैत आता लगेचच कलाला कॉल करतोय. इकडे संगीता आणि आता दिनकर खूपच अस्वस्थ आहेत आणि सगळ्यांना आता इकडे मागच्या वेळच्या अद्वैतच्या लग्नाची गोष्ट आठवते आणि सगळीकडे चर्चा सुरू होते. काही नाही यो, प्रेमाचं प्रकरण असेल, गेली असेल पळून, याचं एक लग्न धड होत नाहीये. म्हणजे याच्या प्रत्येक लग्नामध्ये काही ना काहीतरी अडचणी, काही ना काहीतरी अडचणी चालू आणि चालूच. अहो काही नाही, लफड्याचंच असणार आहे आणि त्याचमुळे ती गेली असेल पळून, असं म्हणत आता इकडे आजूबाजूच्या बायका चर्चा करायला लागतात. आबांना मात्र आता खूपच वाईट वाटतं आणि त्यानंतर मग आता अद्वैत कंटिन्युअसली कॉल करतोय आणि कॉल करत अद्वैत आता कला तू खरे उचल कॉल, उचल कॉल असं म्हणतोय. तोपर्यंत कला पोहोचलेली आहे ती म्हणजे रोहिणी आणि राहुल यांच्या कारस्थानं पाहायला. जोपर्यंत ही तिकडे पोहोचते त्यावेळेला ती हळूच फ्लॅटचं दार उघडते आणि पाहते तर काय, तिकडे आता अद्वैतचा फोटो लावलाय आणि टार्गेट नंबर वन आणि त्याच्या खाली काय लिहिलंय म्हणून कला वाचते तर सगळ्यात पहिले याला बर्बाद करायचं असं तिकडे लिहिलेलं असतं. आणि किती भयंकर आहे हे सगळं. नाही नाही, या सगळ्यामध्ये आता मला मला लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे असा आता कला विचार करायला लागते आणि त्यानंतर ती या सगळ्यामध्ये आता पुढे पुढे पाहायला लागते. तर तिकडे याला पहिल्यांदा बर्बाद, दोन नंबरला कला, नंतर हिला संपवायची आणि त्यानंतर सगळ्या चांदेकरांना रस्त्यावरती आणायचं, हा असा आता प्लॅनिंग असतं. हे सगळं पाहताना कलाला खूप मोठा धक्का बसतो. रोहिणी मॅडम असं काही करतील याची तिला बिलकुल खात्री नसते. बरं, हे सगळं चालू असताना अद्वैत फोन करतो आणि कलाचा फोन जो सायलेंटवरती असतो, व्हायब्रेट मोडवरती, तो व्हायब्रेट व्हायला सुरुवात होते. ज्या वेळेला कलाचा फोन व्हायब्रेट होतो आणि नेमकं रोहिणी आणि राहुल हे दोघं जण ते सगळं पाहतात. ज्या वेळेला दोघांनी हे सगळं ऐकलंय किंवा कलाचा फोन व्हायब्रेट झालेला त्यांना ऐकू आलाय, त्यांना कळलंय की कलाने आपलं सगळं बोलणं ऐकलेलं आहे. आणि त्यानंतर मग आता कले खरे कला असं म्हणत दोघं जण तिच्या मागावरती चाललेले आहेत. लगेचच आता रोहिणी आणि राहुल यांना खूपच मोठा धक्का बसलाय की कलाने आपलं बोलणं ऐकलेलं आहे आणि त्यानंतर आपल्या पुढे आता तिला संपवण्याशिवाय काही पर्यायच उरलेला नाहीये असं म्हणत दोघं जण आता इकडे खूपच प्रेक्षकांनो घाबरलेत आणि कलाचा पाठलाग करण्यासाठी ते आता ताबडतोब निघालेले आहेत. ज्या वेळेला ते कलाचा पाठलाग करायला निघालेत आणि त्याच वेळेला आता कला मात्र आपला जीव वाचवून तिकडून पळती आहे. पण रोहिणी रोहिणी मात्र कलाला संपवण्यासाठी लगेचच तिच्या मागावरती निघाले आणि त्यानंतर ती तिला जिन्यातच गाठते. जिन्यात गाठून आमचं बोलणं ऐकून तू चाललीस तरी कुठे असं म्हणत तिच्यावरती चांगलीच फटकारते. त्यावरती ती आता सांगते, मला वाटलं नव्हतं या घरची एकुलती एक मुलगी असून सुद्धा तुम्ही हे असं काहीतरी वागाल. खरंच मला इतकी लाज वाटते ना की तुम्ही चांदेकरांची मुलगी आहात. यावरती रोहिणी म्हणते, तू सांगणार मला चांदेकरांच्या मुलीची तुला लाज वाटते म्हणून? अगं काय मला दिलं काय आत्तापर्यंत या लोकांनी? फक्त अपमान अपमान अपमान. ती सरोजबाई सापासारखा विळखा घालून तिकडे बसलेली आहे आणि मला मला फक्त आणि फक्त या घरामध्ये अपमानाच्या शिवाय काय दिलंय कुणी? काहीही दिलेलं नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे मी ही प्रॉपर्टी आता माझ्या नावावरती करून घेणार. कला सांगते, आणि तुम्हाला काय वाटलं मी ही प्रॉपर्टी तुम्हाला गिळून क्रुक करून देईन? या कुटुंबाची जबाबदारी माझ्यावरती आहे आणि काहीही झालं तरी सुद्धा मी या कुटुंबाला कोणत्याही प्रकारे किंवा माझ्या घराला कोणत्याही प्रकारचा धक्का लावू तुम्हाला देणार नाहीये. यावरती रोहिणी म्हणते, तुझं घर? आत्तापर्यंत ती सरोज वहिनी माझं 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 घर करत होती आणि आता तू तुझं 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 घर करतीयस, म्हणजे माझ्या राहुलला आणि मला तुम्हाला रस्त्यावरतीच आणायचं आहे का? यावरती कला म्हणते, काय करताय तुम्ही? अहो तुम्हाला समजतंय का? यावरती रोहिणी म्हणते, तुला काय वाटलं हे मी आत्तापासून करतेय? तू माझ्या प्रत्येक कामामध्ये अडथळा आणत चाललेली आहेस. मी प्रत्येक वेळेला आता इकडे तुम्हाला माझ्या रस्त्यामधून बाजूला करण्याचा प्रयत्न माझ्या परीने केला होता, पण तू तू प्रत्येक वेळेला मधी आलीस आणि तुला काय वाटलं की या घरामध्ये तू आलीस, तुला मी आणलं, कशासाठी आणलं? तर आता रोहिणी सांगायला लागते की सरोज आणि अद्वैत यांना त्रास देण्यासाठी मी तुला या घरामध्ये आणलं, जेणेकरून त्यांच्या नाकावरती टिचून तू मिऱ्या वाटशील, पण तू तू तर त्यांच्या बाजूचीच निघालीस ग, त्यांच्याच भल्याचा विचार करायला लागलीस. म्हणूनच ज्या वेळेला नैना गायब झाली ना त्यावेळेला मी तुझ्या आईला विनंती केली होती की या मुलीला आमच्या घरात पाठवा अशी, आणि म्हणूनच मी तुला घरात आणलं, पण तू तर माझं सगळं भांडच फोडायला निघालीस. तुला बरी शिक्षा मी होऊ देणार नाहीये, तुला आता अशा पद्धतीने धडा शिकवेन ना. आणि तुला काय वाटलं मी आधी प्रयत्न केले नाहीत? मी बरेच प्रयत्न केलेले आहेत, बरेच प्रयत्न केले आणि आठव मागची सगळ्या घटना आठव असं म्हणत ती आपणच केलेली कारस्थानं सांगायला लागते. आणि ती सांगायला लागते, तुमच्या खोलीमध्ये लागलेली आग आठव, त्यानंतर अवॉर्ड फंक्शनला ज्या वेळेला तुम्ही चालला होतात त्यावेळेला तुमचा झालेला तो अपघात आठव, त्यानंतर ऑफिसमध्ये ज्या वेळेला फंक्शन चालू होतं त्यावेळेला तुमच्यासोबत झालेली ती घटना आठव, तुम्ही दोघं जण ज्या वेळेला केक कापणार होता त्यावेळेचा त्या केकमध्ये असलेलं विष आठव, त्यानंतर मेलेले उंदीर आठव, हे सगळं सगळं जे काही आहे ना ते सगळं मी केलेलं होतं. हो, हे सगळं मी केलं होतं तुम्हाला मारण्यासाठी, तुम्हाला संपवण्यासाठी. आणि ज्या वेळेला हे सगळं झालं ना त्याच आगीमध्ये तुम्ही आता जळून खाक झाला असतात तर कदाचित बरं झालं असतं, पण नाही, इतकी चिवट आहेस ना तू की प्रत्येक वेळेला त्या सगळ्यातून वाचत राहिलीस, प्रत्येक वेळेला त्या अद्वैतला वाचवत राहिलीस, प्रत्येक वेळेला या घराला वाचवत राहिलीस. आणि तुला काय वाटतंय की मी या सगळ्यामध्ये आता तुला जिवंत राहू देईन? तुला हे सत्य समजल्यावरती तुझा जीव नाही घेणार मी? यावरती कला म्हणते, रोहिणी मॅडम, ज्याप्रमाणे आत्तापर्यंत मी माझ्या घराला वाचवत आले ना त्याचप्रमाणे यापुढे सुद्धा मी वाचवणार. माझ्या घराचा लचका तोडायला मी कुणालाही देणार नाहीये. रोहिणी सांगते, तू आलीस मोठी शहाणी ग, तुला काय वाटतंय की तू हे सगळं करशील आणि मी गप्प बसून राहीन? बिलकुल नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुला आता जिवंत ठेवेन तर ना, या गोष्टी सांगायला तुला बिलकुल जिवंत ठेवणार नाहीये मी, असं म्हणत ती आता कलाचं तोंड धरते. कला सांगते, तुम्ही कितीही माझी मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न करा, मी तुम्हाला सोडणार नाहीये. तुमचं सगळं कारस्थान जोपर्यंत चांदेकरपर्यंत पोहोचवत नाहीये आणि घरातील सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, असं म्हणत तिने आता चांगलाच फतवा काढत तिला आता धडा शिकवण्याचं ठरवलंय. पण आता इकडे नालायक रोहिणी कलाला धरते आणि तुला काय वाटलं, तुला इथून जिवंत जाऊ देईन का, असं म्हणत तिला धरून तिला मारण्याचा प्रयत्न करते. तर आता कला तिचा हात उलटा फिरवते आणि तुम्हाला माहिती नाहीये, तुम्हाला सुद्धा कोल्हापुरी इंगा काय असतो हे मी दाखवेन, असं म्हणत ती आता तिला चांगलीच उलटी फिरवते. त्यानंतर कला तिकडून पळायला लागते. तोपर्यंत राहुल तिकडे आलेला आहे आणि राहुल आता सांगतोय, मम्मा काय झालं? यावरती ती सांगते, काय झालं नको विचारत बसू, त्या कलाला सगळं समजलंय, तिला समजलंय आणि त्यानंतर तू ताबडतोब जा लवकर, तिला आता बघ, जा लवकर, पकड जा लवकर, जा लवकर, जा लवकर, असं म्हणत ती आता चांगली चिडलेली आहे. ज्या वेळेला ती चिडली आणि त्याच वेळेला आता राहुल तिच्या मागावर निघालाय. तोपर्यंत कला कंटिन्युअसली अद्वैतला कॉल करते आहे. अद्वैतला कॉल करून आता मात्र ती इकडे त्याला सांगण्याचा प्रयत्न करते की लवकरात लवकर चांदेकर मी ज्या पत्त्यावर सांगते तिकडे पोच किंवा मला हे कर, पण अजिबात अद्वैतचा फोन लागत नाहीये, कारण अद्वैतचा फोन तोपर्यंत त्याच्याकडे नाहीये. मग आता अद्वैत आपला फोन काढतोय कलाला कॉल करायला, पण तोपर्यंत कलाचा फोन एंगेज येतोय. तोपर्यंत राहुल आता प्रेक्षकांनो निघालेला आहे आणि राहुल निघता निघता तो आता विचार करतोय, ही कला प्रत्येक वेळेला माझ्या आयुष्यामध्ये आता काही ना काहीतरी रोडा करायला आलेलीच आहे, प्रत्येक वेळेला माझ्या आयुष्यात राडा करणार, प्रत्येक वेळेला राडा करणार, मला तर कळतच नाहीये, निवांतपणे आता माझं आयुष्य ती मला जगूच देत नाहीये, असं म्हणत तो आता चांगलाच चिडलाय आणि चिडून आता तिच्या मागावरती तो निघालेला आहे. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत आता कला निघते आणि तोपर्यंत आबा अस्वस्थ झालेत. आबांना खूपच मोठा धक्का प्रेक्षकांनो बसलेला आहे की काय झालंय हे सगळं. तोपर्यंत संगीता आणि दिनकर हे दोघं जण खऱ्यांच्या घरी आलेले, म्हणजे ते दोघं जण चांदेकरांच्या घरी आलेत. चांदेकरांच्या इथे आल्यावरती आता ऍक्च्युली संगीताला खूप भीती वाटत असते की इथे आल्यावरती हे लोक कसे रिॲक्ट करतील किंवा सरोज मॅडम काय बोलतील. तर आता ती रडत असताना सरोज म्हणते, हे बघा तुम्ही काही काळजी करू नका, आपलीच कला व्यवस्थित असेल आणि अद्वैत तिला शोधून आणेल. अद्वैत कंटिन्युअसली कॉल करतोय कॉल करतोय पण कला मात्र आता काही कॉल उचलत नाहीये, कारण तिचा कॉल बिझी येतोय. ती अद्वैतला कॉल करते. कंटिन्युअसली दोघं एकमेकांना कॉल करतायत. फायनली कला रिक्षेमध्ये बसलेली आहे. रिक्षात बसल्यावर ती सांगते, दादा लवकरात लवकर मी ज्या ॲड्रेसवरती तुम्हाला सांगते त्या ॲड्रेसवरती घ्या. असं म्हटल्यावरती तो सांगतो, हो मॅडम तुम्ही बोला तर. असं म्हटल्यावरती कला आता तिकडे जायला लागते. तोपर्यंत राहुल तिचा पाठलाग करत ती रिक्षा मागून अडवण्याचा प्रयत्न करणार असतो. म्हणजे राहुल आता विचार करतो की हिच्या मागून जातो आणि रिक्षा आडवी घालतो आणि आडवी घालून मग आता रिक्षा क्रॉस करतो. तोपर्यंत इकडे आता तो फास्ट स्पीडनी गाडी चालवतोय आणि अद्वैत इकडे कंटिन्युअसली कॉल करतोय. आणि त्याच वेळेला काजल पण इकडे निघालेली आहे कलाला शोधायला. मग तोपर्यंत दिनकरचा कॉल आता काजलला लागलाय. हॅलो काजल, काय झालं, काय माहिती मिळाली का कलाबद्दल? त्यावरती मग आता लगेचच काजल सांगते की नाही, म्हणजे मला नाही काही कळलंय, पण तुम्ही काळजी करू नका, काही झालं तरी सुद्धा मी लवकरात लवकर तायडेचा शोध घेणार आणि तुमच्यापर्यंत तायडेला घेऊन येईल, कदाचित तायडे स्वतः सुद्धा येईल, तुम्ही चिंता करू नका. असं म्हणत ती आता बोलायला लागते. इकडे आता अद्वैत फोन करतोय, काहीच पत्ता लागत नाहीये. त्यावरती मग आता इकडे सरोज सांगायला लागते, मला काय वाटतं माहितीये का अद्वैत, आपण पोलिसांना या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व करूया का? यावरती अद्वैत म्हणायला लागतो, आई थांब जरा. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे आबा म्हणायला लागतात, अद्वैत मला खूपच चिंता वाटते आहे की काय करायचंय, म्हणजे आपण आता मला असं वाटतंय की आपण ना एक काम करूया, लवकरात लवकर आता पोलिसात कंप्लीट करूया. अद्वैत म्हणतो, थांबा आबा, असं नका करू, मी बघतो काय करायचं ते. यानंतर आता इकडे काजल आलेली आहे आणि काजल कंटिन्युअसली सगळ्यांना ते फोटो दाखवते की या मुलीला पाहिलं का, या मुलीला पाहिलं का. असं म्हटल्यावरती आता जो तो नाहीच सांगतोय आणि कुणीही कलाला पाहिलेलं नाहीये. आणि आता त्याच वेळेला इकडे ती इकडे तिकडे धावते, काही प्रयत्न करते, सगळ्यांना विचारते पण काहीच नाही. त्यावरती दिनकर घाबरलाय आणि अद्वैत म्हणतो, आबा आता मला इथे थांबता येणार नाहीये आणि आता मला असं वाटतंय की मला बाहेर पडलंच पाहिजे. आबा म्हणतात, हे बघ असं काय करतोयस तू, अरे आपण सोहमला पाठवूया, तू नवरा मुलगा आहेस. त्यावरती तो म्हणतो, नाही आबा. तितक्यात त्याचा काजलला कॉल लागतो आणि हॅलो काजल, काही पत्ता लागला का खरेचा? यावरती लगेचच आता इकडे काजल सांगते, नाही राजी, पण तुम्ही चिंता करू नका, सगळं काही ठीक होईल, लवकरात लवकर आता इकडे येईल ती. असं म्हटल्यावरती आता इकडे संगीताला खूपच चिंता वाटायला लागते. तिला आता इकडे समजवायला लागते. आता इकडे सरोज की हे बघा आपली कला खूप हुशार आहे, काहीही झालं तरी तिला काही होणार नाहीये, तुम्ही चिंता करू नका, ती लवकरात लवकर येईल असं म्हटल्यावर ती संगीताला थोडाफार दिलासा मिळतो आणि ती आता रडायला लागते. तिला खूप गिल्ट वाटत असतं की एकतर कला नाहीये तिची चिंता आणि एकतर चांदेकरांच्या सोबत हे सगळं घडलंय त्याची गिल्ट. पण सरोजच्या या बोलण्यामुळे तिची गिल्ट थोडीफार प्रेक्षकांनो कमी झालेली आहे आणि ती सांगते माझी कला या लग्नाच्या वेळेला खूप खुश होती, खूप खुश होती आणि ती या सगळ्यामध्ये असं कुठेही कुणालाही न सांगता गेली याचा मला जास्त चिंता वाटती आहे. मला खरंच कळत नाहीये की काय नक्की घडलंय. आणि त्यानंतर संगीताला ती सांगते हे बघा चिंता करू नका, काहीतरी व्यवस्थित होईल, अद्वैत तिला शोधून आणेल, तुम्ही घाबरायचं काहीच कारण नाहीये. फायनली आता आबांना तो शाप आठवलेला आहे आणि त्यानंतर मग आता इकडे आबा सांगतायत नाही नाही हे सगळं त्या शापाचं आहे आणि आता शापामुळेच हे सगळं झालेलं आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की काहीतरी लवकरात लवकर करायला पाहिजे. आणि त्यावेळेला आता इकडे आबांना धक्का बसतो, म्हणजे आबांना धक्का बसतो आणि त्यानंतर आबा आता इकडे पाहायला लागतात आणि ते खाली पडतात. सगळेजण आबांना सावरतात. अद्वैतला आता काही शांत बसवत नसतं, तो म्हणतो आबा आता मी थांबू शकत नाही. आबा म्हणतात तू जाऊ शकत नाहीस. तो सांगतो मी तिला वचन दिलंय सात जन्म निभावण्याचं, तर ते वचन मला पूर्ण आबा करायलाच पाहिजे, काहीही झालं ना तरी सुद्धा मला आता हे वचन पूर्ण करायलाच पाहिजे, आबा मला जाऊ दे, आबा मला जाऊ दे असं म्हणत अद्वैत आता आबांना सांगतोय की काहीही झालं तरी मी चाललोय. आणि फायनली तो आता कार काढतो आणि निघतो. आणि तोपर्यंत इकडे आता कला आपली अद्वैतला कंटिन्युअसली कॉल करते आणि अद्वैत सुद्धा आता कंटिन्युअसली कलाला कॉल करतोय. परत एकदा त्यांचा कॉल मिस होतोय, म्हणजे हा लावल्यामुळे तिचा कॉल एंगेज येतोय, ती लावल्यामुळे याचा कॉल एंगेज येतोय. आणि कला आता दादा लवकर गाडी चालवा, लवकर गाडी चालवा असं सांगत आहे. पण त्याच वेळेला राहुलने त्या रिक्षेला पूर्णपणे क्रॉस करून आपली गाडी लावले आणि ती रिक्षा पुढे जाणार नाही याची पूर्णपणे काळजी घेतली. आणि त्यानंतर मग आता राहुलला चकमा देत कला आता तिकडून उतरलेली आहे. कला ज्या वेळेला खाली उतरले आणि त्याच वेळेला आता कला उतरून ती तिकडून रिक्षेतून उतरून खाली रस्त्यावरती चालले जेणेकरून तिला अद्वैतला भेटता येईल. पण या सगळ्या गडबडीमध्ये रोहिणीने आता ती तिकडून गाडी पाठवून तिचा अपघात करायचं ठरवलेलं आहे आणि कलाचा खरंच अपघात झालाय, ती रस्त्यावरती खाली कोसळले. इकडून अद्वैत तिला आता शोधायला चाललाय, पण त्याच वेळेला सुकन्या नावाची एक मुलगीची एंट्री दाखवले. ॲक्च्युली तिला हार्टचा त्रास आहे. ज्या वेळेला कलाचा अपघात झालाय तेव्हा बाकीचे लोक आता मख्खपणे बघत बसलेली आहेत, पण आता त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे ती मात्र मोठ्या जिकरीने स्वतःच्या हिमतीवरती खेळत कलाला तिने आता ॲम्ब्युलन्स बोलवत नेलेला आहे. म्हणजे खरं तर कला त्यावेळेला पूर्णपणे रक्तबंबाळ झालेली आहे, पण ती मुलगी आपला स्वतःचा तिला आता श्वास लागतोय, दम लागतोय, तिला छातीमध्ये त्रास होतोय, पण तरी सुद्धा ती आता ॲम्ब्युलन्स बोलवते. आणि त्यानंतर मग आता लगेचच ती ॲम्ब्युलन्समध्ये पाठवते कलाला आणि कलाची जीव वाचतो. खूप आता इकडे मोठ्या जिकरीने तिने कलाचा जीव वाचवलाय आणि कला शुद्धीवरती आलेली आहे. कला शुद्धीवरती ज्या वेळेला येते त्यावेळेला मग आता लगेचच कला विचारायला लागते डॉक्टरांना की कुणी मला वाचवलं, आणि त्यावरती डॉक्टर सांगायला लागतात सुकन्या नावाची एक मुलगी आहे, त्यावेळेला तिने स्वतःच्या जीवावरती खेळून तुम्हाला वाचवलंय. तिला खरं तर त्रास आहे तो म्हणजे हार्टचा, पण तरी तिने तुमची तब्येत वाचवली. कोण आहे ही मुलगी, कलाचा जीव वाचवायला का आली आणि मालिकेमध्ये हिचा काय पर्पज आहे, आणि आता कला हे सगळं सगळं अद्वैतपर्यंत कसं पोहोचवणार, पाहणं फारच रंजक ठरणार.